चंद्रपूर जिल्ह्यातलं भद्रावती शहर आज मच्छीमारांच्या दोन गटांच्या अंतर्गत संघर्षाने हादरलं. विसाजन तलावावर झालेल्या हल्ल्यात 60 वर्षीय वृद्धाचा मृत्यू झालाय, तर 3 जण जखमी झालेत. विसाजन तलावातल्या मासेमारीच्या हक्कावरून दोन गटात वाद सुरू होता. हा वाद न्यायालयापर्यंत पोहोचल्यानंतर या प्रकरणाचा निकाल मांढरे कुटुंबियांच्या बाजूने लागला. त्यानंतर आज मासेमारीसाठी तलावावर गेलेल्या मांढरे कुटुंबियांवर न्यायालयीन लढाई हरलेल्या दुसऱ्या गटानं कुऱ्हाडी आणि लाठ्या काठ्यांसह हल्ला केला. जगदीश मांढरे यांचा यामध्ये जागीच मृत्यू झाला. 15 जणांच्या जमावानं हल्ला केला. त्यावेळी पोलीस तलावाच्या काठावर असतानाही पोलिसांनी बघ्याची भूमिका घेतल्याचा आरोप होतोय. अद्याप या प्रकरणी कोणालाही अटक मात्र करण्यात आलेली नाहीये.
आम्ही मच्छी पकडायला गेलो, पोलीसवाल्याले संरक्षण मागितलं आम्ही पोलीस लोकांले का आम्हाला मच्छी पकडायचा आदेश आहे कोर्टाचा, आम्ही मच्छी पकडतो म्हणून असं म्हटलं होतं. पण ते आज देतो उद्या देतो पोलीस स्टेशन असे करत होते. काम नाही, धंदे नाही, दुसरं उपाय नाही, काही नाही, रोजीरोटी करून काहीतरी करावं लागेल बा, नाही तर उपाशी मरण का असे म्हणून म्हणत होते. आणि आज मच्छी पकडायला सकाळी निघाले होते. बाबा कुठं चालले तर मी मच्छी पकडायला जातो असं म्हणत होते. त्यांनी बस धावतच आले 10-12 जण लोक आणि लाठीकाठीनं मारणं चालू केलं.